नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नेवरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला बघायला भेटतील. मित्रांनो, या मैदानात आपण गटाचा थरार बघितला, आता आपला सेमीचा थरार बघायला भेटणार आहे. आज कोणकोणत्या सेमीत पळणार? तर मित्रांनो, आज उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि संतोष तोडकर यांचा साई आपला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, आज आपला सम्राट सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपला भोंगा डॉन आणि त्याच्यासोबत आहे तो आबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसेल. तसेच घोटचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या मित्रांनो आपला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपला आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur कोणत्या सेमीमध्ये? तर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरून bakasur आणि वजीर 916ची गाडी लागली आहे. तर कशी वाटलं अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि सेमी नक्की बघा P3 live या चॅनलवरती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.